नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले स्वागत आहे. ओझर प्रतिनिधी तथा संपादक प्रकाश गांगुर्डे यांच्याकडून मिळालेले बातमीपत्र आपण बघत आहात. ओझर येथील श्रमिक नगर, आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर व मिलिंदनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी श्रमिक नगर मित्रमंडळ, आंबेडकर नगर मित्रमंडळ, सिद्धार्थनगर मित्रमंडळ, समतानगर मित्रमंडळ, श्रमिक नगर अध्यक्ष राहुल भाऊ जाधव, खजिनदार सिद्धार्थ गांगुर्डे, उपाध्यक्ष बापू सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते राहुल खाडे, तसेच सिद्धार्थनगर येथील सामाजिक कार्यकर्ते रविभाऊ शिरसाट, घनश्यामभाऊ जाधव, राजूभाऊ दोंदे, राजू गवळी, सचिन जाधव, न्यूज लोकशाही साठीचे संपादक प्रकाश गांगुर्डे व परिसरातील भीमसैनिक, बौद्ध उपासक उपासिका हजारोच्या संख्येने जयंतीमध्ये सहभागी झाले होते. शांतता व सुव्यवस्था अबाधित राखून सर्वांनी नियमांचे पालन केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. न्यूज लोकशाहीसाठी ओझर प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे, मुख्य संपादक रमेश गणकवार, नाशिक.
लय भारी भीम माझा, भीम गुणकारी. जय भीम, जय भीम, देऊन लकारी. लय भारी भीम माझा, भीम गुणकारी. जय भीम, जय भीम, देऊन लकारी. लाखाचा हार माझ्या सोन्याचा गळ्यात, करोडोत मला बाई, मळ्यात मळ्यात, सोन्याचा हाती. मिशीला मारा. मिशीला मारा.